नमस्कार मित्रांनो, Agnidivya knowledge express या माझ्या युट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत करतो. आपली जे काही इथून सिरीज सुरू आहे ना मराठी ग्रामरची, ठीक आहे, त्याच्यामध्ये आपण वेगवेगळ्या मराठीमधले ज्या काही असे टॉपिक आहेत जे आपल्याला कन्फ्यूज करतात किंवा त्याच्यामध्ये आपले मार्क्स जाण्याचे चान्सेस जास्त असतात, अशा प्रकारचे जे काय करत असतो मित्रांनो मी टॉपिक घेत असतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी अशा टॉपिकवर फोकस करतो ज्यांच्याकडे ज्याच्याकडे फारसा आपण काय करत नाही, लक्ष देत नाही किंवा इग्नोर करतो. जिथं आपण इग्नोर करतो ना तिथंच प्रश्न विचारलं जातं, ठीक आहे. हे कॉम्पिटेटिव्ह एक्झामची खासियत आहे, ती तुम्हाला माहीत पाहिजे. आता व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी व्हिडिओ जेव्हा बघत असताना त्या व्हिडिओची थोडीशी क्वालिटी वगैरे व्यवस्थित काय करायचं मित्रांनो, सेट करून बघत जायचं, ठीक आहे. क्वालिटी म्हणतो मी, क्वालिटी. आता आपला जो टॉपिक आहे ना आजचा तो आहे संधी. आता तुम्हाला एक सांगतो, खरं आहे ते, मराठी ग्रामरचा अभ्यास करताना जेव्हा तुम्ही पुस्तक ओपन करा ना, दुसरा एक दुसरा तिसरा चॅप्टर जो कोणता आहे तो आहे संधी आहे. मग ज्या वेळेस मराठी ग्रामरचा अभ्यास करायला सुरुवात करतो आणि स्टार्टिंगला जर कोणी असा संधी चॅप्टर जर अभ्यास करायला गेला तर त्याचं एवढा डोक्याचं दही होऊन जाते ना, त्याला पुढचं ग्रामरच बिलकुल अभ्यास करूच नाही वाटत, एवढा असा ते किचकट आहे पार्ट होता, ठीक आहे. तर संधी जो चॅप्टर आहे ना तो तुम्हाला असं टप्प्यात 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 काय करावं लागतं मित्रांनो, शिकावं लागतं. म्हणजे एक दिवस संधी म्हणजे काय शिकायचं, मग एक दिवस संधीचे प्रकार मधला पहिला प्रकार आहे मधला सब प्रकार छोटासा शिकायचं, ते हळूहळू मी घेणार आहे, तुम्ही टेन्शन नाही घ्यायचं, ठीक आहे. फक्त तुम्ही मी काय सांगतोय ते तुम्ही फक्त व्यवस्थित मायक्रो लक्षात ठेवायचं, मला काय सांगायचं आहे, कोणत्या टॉपिकवर मी काय ट्रिक सांगतोय ते आठवण कसं ठेवायचं. पेपरमध्ये तुम्हाला काही सेकंदामध्ये उत्तर काढायचं असतं. जेव्हा बघा एम पी एस सी जे असतं ना त्याच्यामध्ये शंभर प्रश्न असतात एक तासामध्ये तुम्हाला सोडवायचे असतात, ज्याच्यात इंग्रजी मराठी ग्रामर असतं. तुम्हाला कितीतरी सेकंद फक्त फक्त काही सेकंदामध्ये तुम्हाला काय करायचं असतं, उत्तर काढायचं उत्तर काढायचं असतं. मग तुम्ही कोणतेही फक्त एम पी एस सीच म्हणून नाही, पोलीस भरती जरी केलं तरी तुम्हाला ते गोष्ट काय असते मित्रांनो, फोकस करावं लागतं. तर बघा आपला काय आहे, मराठीतील विशेष संधी आहे. आता बघा तुम्हाला माहित आहे संधी म्हणजे काय असतं, नसेल माहित तरी मी एकदा बेसिक मधून सांगून देतो. संधी म्हणजे काय असतं, पहिला आता एखादा शब्द असतो त्या शब्दातला शेवटचा वर्ण आणि दुसऱ्या शब्दातला पहिला वर्ण, या दोन वर्णाचा जेव्हा मिक्स करून तिसरा वर्ण तयार होतो, या या जे तयार करण्याची जे प्रोसेस असते ना त्यालाच काय म्हणायचं, संधी म्हणायचं, बरोबर आहे. संधीचा मिनिंग सांधणे किंवा जोडणे होतो. हे कॉमन डेफिनेशन झाली, फारसा डेफिनेशन काही याच्यामध्ये विचारत नाही, तुम्हाला फक्त संधीवर प्रश्न विचारता. मग जर तुम्हाला प्रश्न विचारला की पूर्वरूप संधीचं उदाहरण ओळखा, पररूप संधीचं उदाहरण ओळखा, मग तुम्हाला माहित पाहिजे पूर्वरूप संधी कशी ओळखायची, पररूप संधी कशी ओळखायची. आता बघा तुम्हाला संधीमध्ये तुम्हाला मी पहिले याच्यामधलं काय डेफिनेशन क्लिअर करतो का कसं असतं बघा. आता शब्द आहे खिडकी आणि आत. खिडकी हा एक शब्द झाला आणि आत हा दुसरा शब्द झाला. संधी काय म्हणतं का पहिल्या शब्दातला शेवटचा वर्ण म्हणजे हा आणि दुसऱ्या शब्दातला पहिला वर्ण म्हणजे हा. आता याच्यामध्ये जर मी बघितलं तर आता आता की आहे, की आहे म्हणजे की म्हणजे क मध्ये ई आहे असा त्याचा अर्थ होते मराठीमध्ये. आणि याच्यामध्ये काय आहे मित्रांनो, आ आहे, बरोबर आहे.
तर अशा वेळेस ज्या वेळेस हे मिक्स होऊन ज्या वेळेस तिसरा शब्द तयार होते ना, या तिघाचं एक एकत्रीकरण केल्यानंतर जो शब्द तयार होतो त्या शब्दाला तयार करण्यासाठी जी प्रक्रिया वापरली जाते ना तिला काय म्हणायचं असतं? संधी. तिला काय म्हणायचं असते? संधी म्हणायचं असते. तर आता मग पूर्वरूप संधी म्हणजे का? तर पूर्वरूप संधी म्हणजे काय असतं मित्रांनो, बघा एवढा बेसिक सोपं सांगतो. पूर्वरूप संधी म्हणजे काय असतं, ज्या वेळेस दोन शब्द असे तुम्ही एकत्र करून जोडत असताना त्यावेळेस त्याच्या मध्ये असणाऱ्या स्वरावर डिपेंड करतं की स्वर पहिला लोप पावतोय की दुसरा लोप पावतो, याच्यावरूनच या संधीचे काय झाले मित्रांनो, प्रकार झाले. तुम्हाला हळूहळू समजणार आहे, बेसिक, जास्त डोक्याला ताण नाही घ्यायचं. बघा खिडकी या शब्द आणि आत आहे. आता खिडकी या शब्दामधला जो हा की आहे ना, हा शेवटचा शब्द, याच्यामध्ये कोणता स्वर आहे? ई आहे, बरोबर आहे. आणि इकडे कोणता स्वर आहे? आ आहे. आता मला असा शब्द तयार करावा लागल, हा शब्द बोलतानाही चांगलं झालं पाहिजे आणि दुसरी गोष्ट हे दोन दोन स्वर एका वेळी आलं नाही पाहिजे. मग अशा वेळेस काय करू आपण, वाचताना कसा करतो, खिडकी आत नाही म्हणत, खिडकीत म्हणतो. काय म्हणतो आपण शब्द वाचताना? खिडकीत म्हणतो. काय म्हणतो? खिडकीत. एखादी गोष्ट कुठे आहे रे? खिडकीत असं म्हणतो, खिडकी आत नाही म्हणत, खिडकीत म्हणतो. मग आपल्याला खिडकीत असा शब्द तयार जेव्हा करायचा असेल तर मग याच्यामध्ये आ आला नाही पाहिजे. का नाही आला पाहिजे? आ नाही आला पाहिजे किंवा हा पहिला वर्ण आला नाही, शेवटचा याच्यामधला हा पहिला आला नाही पाहिजे. मग अशा वेळेस ज्या वेळेस पहिला स्वर कायम ठेवून दुसरा स्वर लोप पावला जातो ना, आणि अशा एकत्रीकरणातून जो शब्द तयार होतो त्याला म्हणायचं पूर्वरूप संधी. साधा कॉमन काय लक्षात ठेवायचं, ज्या वेळेस दोन शब्द एकत्र येतात त्यामधला पहिल्या शब्दातला जो स्वर असतो तो कायम राहतो आणि त्याच्यातला नंतरचा जो दुसरा शब्द आहे त्याच्यातला जो स्वर आहे तो लोप पावतो. याच्या एकत्रीकरणातून जो शब्द संधी तयार होते त्याला म्हणायचं पूर्वरूप संधी. आता तुम्हाला याच्यामध्ये एक कॉमन गोष्ट किंवा ट्रिक सांगतो, काय असतं पूर्वरूप संधीमध्ये. पूर्वरूप संधीमधले जर तुम्ही पाहिलं ना, हा जो पहिला शब्द आहे ना कधी कॉमन असतं मित्रांनो, तुम्हाला दाखवतो हळूहळू. पहिला शब्द बदलतच नाही, दुसऱ्या शब्दामधला फक्त पहिला जो स्वर आहे ना, दुसऱ्या शब्दातला जो स्वर आहे ना तो लोप पावत जातो, पहिला शब्द जसा तसा राहतो. बघा खिडकी आत आहे तर खिडकीमधला ही जसाचा तसा आहे बघा इथं की मध्ये, म्हणजे हा खिडकी शब्द जसाचा तसा आहे बघा, जसा इथं खिडकी होता ना तसाच खिडकी शब्द इथं राहिला. आता दुसरं बघा, नदी अधिक आत, नदीमधला काय इथं ई आहे आणि इथं काय आय. आपण नदी आत म्हणतो का नदीत म्हणतो? आपण नदीत म्हणतो. काय म्हणतो? नदीत. मग नदी म्हटल्यानंतर आता हा ई जसाच्या तसा इथं कॉमन आहे बघा, पण आ आहे का नाही, आचा का झाला लोप झाला. मग तुम्हाला तेच सांगायचं आहे, ज्या वेळेस दोन शब्द जसा एकत्रित करताना पहिला स्वर कायम राहतो, पहिला स्वर कायम आणि दुसरा स्वर जेव्हा लोप पावतो तेव्हा ते काय असतं? पूर्वरूप संधी. पूर्वचा मिनिंगच आहे मित्रा पहिला, पूर्वचा मिनिंग काय आहे? पहिला. तर अशा म्हणजे अशी संधी ज्याच्यामध्ये पहिला स्वर कायम राहून दुसरा स्वर लोप पाहतो ना, लोप पावतो, त्यालाच म्हणायचं पूर्वरूप संधी. आता जेव्हा तुम्ही हा शब्द तयार झाला नदीत, नदीत. तर विचार केला का मित्रांनो, पहिला शब्द काय होता? नदी. दुसरा शब्द काय याच्यामधला काय? नदी. म्हणजे पूर्वरूप संधी ओळखत असताना काय करायचं, ज्यावेळेस असे दोन शब्द जोडले जातात ना त्याच्यातला पहिला शब्द काय मित्रांनो कॉमन असतं बघा. पहिल्या शब्दामध्ये बदल होत नाही, तो बदल होतो म्हणजे दुसऱ्या शब्दामध्ये फक्त त्याच्यातला काय दुसरा स्वर लोप पावत असतो. हे बघा याच्यातला आ गेला म्हणून फक्त तच उरला, याच्यातला आ गेला म्हणून फक्त तच उरला. आता याच्यामध्ये बघा मित्रांनो किती मधला काय आहे, इथं ई आहे आणि इथं काय ए आहे. आपल्याला करायचं काय, पहिला स्वर कायम ठेवायचा आहे, दुसरा लोप करायचा आहे. पहिला काय करायचं आहे, कायम ठेवायचा आहे, दुसरा लोप करायचा आहे. याच्यातून काय शब्द तयार झाला, ए गेला म्हणजे काय उरला, की ती क. काय उरला, किती क. बघा किती हा शब्द जसं तसा आहे, इथे कि किती शब्द जसं तसा आहे. हे बघा एवढा सिंपल आहे पूर्वरूप संधी म्हणजे एवढं आठवण ठेवा. जर तुम्हाला असंच स्टेटमेंट वाईज जर विचारलं पूर्वरूप संधीमधील खाली वाक्य कोणते बरोबर आहे ते ओळखा, मग सांगायचं पहिला स्वर कायम असतो, दुसरा स्वर लोप पावतो. आणि आपल्याला जर ओळखायला विचारलं तर माहीतच ठेवायचं पहिला शब्द जो आहे ना तो बदलतच नाही. हे बघा खिडकी इथे होता, खिडकी इथे आहे, इथे नदी होता, इथे नदी आहे, इथे किती शब्द होता, किती इथे शब्द आहे. यालाच काय म्हणायचं मित्रांनो, पूर्वरूप संधी. आता याच्या उलट काय मित्रांनो, पररूप संधी आहे. काय आहे, पररूप संधी आहे. आता पररूप संधी म्हणजे काय असतं मित्रांनो, पर म्हणजे दुसरा, म्हणजे याच्यामध्ये काय होणार आहे, दुसरा स्वर कायम राहणार आहे, पहिला स्वर लोप पावणार आहे. याच्यामध्ये काय होतं, पहिला स्वर कायम होता, दुसरा स्वर लोप पावत होता. आता पररूप संधीमध्ये काय असतं, दुसरा स्वर कायम राहतो, पहिला स्वर लोप पाहतो. एवढा पोपट करत बसायचं नाही, याच्यात सरळ आठवण ठेवायचं, पहिला कायम राहतो, दुसरा लोप पावतो, याच्या उलट तिकडे होणार आहे, बस काम खतम, एवढा दिमागात ठेवायचं. बघा आता क र, र मध्ये कोणता स्वर आहे, अ आहे, आणि इकडे कोणता आहे, उ स्वर आहे. आता मला सांगा आपला पररूप संधी शिकताना आपलं लॉजिक काय असतं. आता तुम्ही जनरली जरी शब्द बघले बघितले कर अधिक ऊन, आपण काय म्हणतो, करून. काय म्हणतो, करून. करून मध्ये बघा हा जो र होता, र मधला अ गेला आणि यातला काय जोडण्यात आलं मित्रांनो, तुम्हाला जर मी असा संधीच्या भाषेत सांगत झालं बघा, क आहे त्याला र आहे अधिक अ आहे, बरोबर आहे, हा अ आहे, हा क र अधिक ऊन झाला. आता मला सांगा हा अ आपल्याला स्वर घालवायचा आहे, हा पहिला स्वर झाला, हा दुसरा स्वर झाला. याच्यामध्ये आपण काय म्हणतो, पररूप मध्ये दुसरा स्वर आपल्याला कायम ठेवायचा आहे, म्हणजे हा उ बाहेर ठेवायचा आहे, म्हणजे कायम ठेवायचा आहे, हा लोप पावायचा आहे, याला कापून टाकाय ना. हे बघा आता काय उरला, क र, क अर्धा र म्हणजे अर्धा र म्हणजे पाय मोडून लिहायचं जेव्हापर्यंत त्याच्यामध्ये स्वर मिसळत नाही तोपर्यंत, ठीक आहे. आणि न, आता हा जेव्हा उ याच्यामध्ये र मध्ये मिसळू तो कसा होईल, क रु न, झालं का नाही? क रु न असं असते मित्रांनो. हे बघा, पररूप पररूप संधीमध्ये काय असतं, पहिला जो स्वर असतो ना तो लोप पावतो, दुसरा स्वर काय असतो, कायम असतो. याच्यामध्ये तुम्हाला सांगितलं ना, हा जो उ आहे हा दुसरा स्वर झाला, हा दुसरा स्वर या ला जोडून आला, म्हणून हा काय झाला, करुण. आता दुसऱ्या याच्यामध्ये तुम्हाला अजून एक उदाहरण सांगतो बघा, म्हणजे तुम्हाला चांगलं समजेल. सांग अधिक एन, काय आहे, सांग अधिक एन. आता सांगाची जर मी फोड केलो तर सा अधिक ग ग अधिक अ आहे, बरोबर आहे. आणि इकडे काय ए आहे, अधिक आहे न आहे, असं आहे ना, सांग ए न असा शब्द आहे. मग आता मला काय आपली पररूप संधी करायची आहे, तर आपल्याला काय करायचं आहे, पहिला जो स्वर आहे तो लोप पावायचा आहे, दुसरा शब्द आपल्याला जो स्वर आहे तो कायम ठेवायचा आहे. मग आता याच्यात हा गेल्यानंतर उरला काय, इथं बघा उरला काय, आता हे बघा उरला काय, सांग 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 सा आहे, त्याला असा ग आहे, बरोबर आहे. पाय मोडून काय लिहिलं जातं, जोपर्यंत व्यंजनात स्वर मिसळला जात नाही तोपर्यंत ते असंच लिहिलं जातं, ठीक आहे. आता ग झाला, आता उरला काय, ए अधिक न. मग आता मला सांगा मित्रांनो, हा जेव्हा लोप पाहिला याच्यामधला स्वर, आपण ह्या स्वर याच्यामध्ये मिसळू, मग काय होईल, सांग गे न. काय झाला, सांगे न, सांगे न, असं झालं का नाही झाला, सांगे न. हे बघा सांगे न झालं का नाही, हे असं असते संधी, ठीक आहे. सांगे न असं असते मित्रांनो. हे हे एवढा बेसिक तुम्हाला काय करावं लागणार आहे, शिकावं लागणार आहे. आता बघा तिसरा बघा, आता तिसरा बघा, ठीक आहे. खूड अधिक आ, याच्यामध्ये खूप कॉन्सेप्ट जबरदस्त आहे मित्रांनो, तुम्हाला समजणार आहे ते काय असतं बघा. खूड अधिक आ काय असतं, खूड अधिक आ. तर ड मध्ये ड मध्ये काय मित्रांनो, अ आहे, आणि इकडे काय आ आहे. तर आपला पररूप संधी काय सांगतं, पहिल्याला लोप पावायचा आहे आणि दुसऱ्याला दुसऱ्याला काय करायचं आहे, कायम ठेवायचं आहे. मग आता काय झाला, खुडा. काय झाला, खुडा. काय झाला, खुडा, खुडा. हा शब्द जरी तुम्हाला बरोबर वाटत असला तरी हा शब्द चुकीचा आहे का ते सांगतोय, फोकस करून ठेवा, याला स्टार मारून ठेवा. पहा इथं कोणता उकार आहे, हा दीर्घ आहे. आता इथं कोणता केलाय मी, दीर्घ, हे चुकीचं आहे. ऍक्च्युली शब्द कसा पाहिजे होता, खुडा पाहिजे होता. का पाहिजे होता, खुडा. आता तुम्ही म्हणाल सर इथं असा उकार आहे, इथं असा उकार का बरं दिला, याच्या मागे लॉजिक असं आहे मित्रांनो, ज्या वेळेस मराठीमध्ये काय असतं, एखादा शब्द जेव्हा असा दीर्घ दीर्घ असतो ना, दीर्घ असतो ना, तर त्याच्या आधीचा जो त्याच्या आधीचा जो असतो ना तो ऱ्हस्व पाहिजे. काय पाहिजे, ऱ्हस्व पाहिजे. इथं बघा खुडा हा दीर्घ झाला ना, आ आय म्हणजे दीर्घ स्वर झाला. तर जेव्हा दीर्घ शब्द असतो ना त्याच्या आधी काय असतं, ऱ्हस्व शब्द असतं. आणि इथं जर ऱ्हस्व असता तर इथं दीर्घ, हे बघा इथं ऱ्हस्व आहे, इथं अ आहे, अ हा काय झाला, ऱ्हस्व झाला. ऱ्हस्व आहे म्हणून इथं काय झाला, दीर्घ झाला. इथं दीर्घ आहे म्हणून इथं काय मित्रांनो, ऱ्हस्व आहे. तर संधीमध्ये एवढ्या एवढ्या बेसिक बेसिक गोष्टी तुम्हाला काय करायला पाहिजे मित्रांनो, फोकस केलं पाहिजे. तर हे होतं पूर्वरूप संधी आणि पररूप संधी. पूर्वरूप संधीमध्ये काय आठवण ठेवायचं, पहिला स्वर कायम राहतो, दुसरा लोप पावतो. याच्यामधला दुसरा लॉजिक काय आहे, जो पहिला शब्द आहे तो जसा तसा राहतो, त्याला काय म्हणायचं, पेपरमध्ये पाहायचं, खिडकी अधिक आत असा काही शब्द दिला असेल आणि त्याच्यामध्ये जो पहिला शब्द आहे तो बदललाच नसेल तर पूर्वरूप संधी, नाही तर दुसरा बदलला असेल तर पररूप संधी. एवढा आठवण ठेवा मित्रांनो. ठीक आहे, हे होतं याच्याबद्दलचं. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जे मी काही रोज व्हिडिओ टाकत असतो त्याचा तुम्हाला काय होईल मित्रांनो, फायदा होईल. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.